साहेब, मी आपल्याला हे सांगतो की मी एकमेव असा माणूस असणार आहे की ज्यांनी एका कॅबिनेट मंत्र्याच्या विरोधात इतके दस्तावेज दिलेले आहे, इतले डॉक्युमेंट्स दिलेले आहे, आपल्यालाही सगळ्या मीडियावाल्यांनाही दिलेले आहे. हेच कारण आहे की ते मागच्या 20 दिवसापासून ते कुठलीही पत्रकार परिषद घेत नाही. नाहीतर ते आजही बसले असते पत्रकार परिषदेमध्ये आणि इस्रायलचं काय चाललेलं आहे, डोनाल्ड ट्रम्प काय करत आहे, इराणने कोणता बॉम्ब आता फोडणार आहे, हे त्यांना सगळं माहीत.
म्हणजे तुमच्या आरोपात तथ्य आहे.
इतके ज्ञानी. फक्त आरोपांच्या बाबतीत तुम्ही बोलत नाही आणि उलटसुलट काही लोकांना माझ्या मागे लावलेले आहे की तुम्ही मोर्चे काढा, तुम्ही हे करा. मी आज स्पष्टपणे सांगतो, जे FIR माझ्यावर रजिस्टर करण्यात आलेलं आहे ते औरंगाबाद पोलिसांनी एका नेत्याची गुलामी करून, एका नेत्याच्या दबावाखाली त्यांनी ते FIR register केलं. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही केलं ना FIR, मी कोर्टामध्ये तुम्हाला फेस करेल. मग त्याच्यानंतर तुम्ही माझ्यावर डिफमेशनचा केस लावलेला आहे. कारण काय आहे हे सगळं करण्याचा, की जेव्हा विधानसभेचं अधिवेशन 30 तारखेला सुरू होतील आणि समजा कोणी हे प्रश्न विचारले तर ते काय म्हणतील की नाही आम्ही ते सगळं चुकीचं होतं, आम्ही डिफमेशन चुकीचं होतं तर तुम्ही का त्याचं उत्तर देत नाही? तुम्ही उत्तर द्या. मी चुकीचं तुम्हाला डॉक्युमेंट जे दिले असेल, तुम्ही डॉक्युमेंट्सच्या आधारावर तुम्ही उत्तर द्या, काहीतरी बोला ना उसमें. तुम्ही फक्त हे म्हणणार असेल की नाही इम्तियाज जलील हे ब्लॅकमेल करत आहे, तो दलाल आहे, तो हे याच्या बोलण्यावर हे करत आहे, हे उत्तर नाही आहे. उत्तर अपेक्षित काय आहे की जे मी तुमच्यावर आरोप केलेले आहे, MIDCची लँड कशी घेतली, कोट्यवधी रुपयांच्या मुलांचा, आता तुम्ही हे सांगू शकणार का तुमच्या मुलांनी काही प्रॉपर्टी घेतली तर तुम्ही हे सांगू शकताल का की नाही त्यांनी घेतलेली आहे, माझा काही संबंध नाही आहे करके.
साहेब, न्यायालयात तुम्हाला न्याय मिळेल असं वाटते का सध्याची परिस्थिती पाहता?
साहेब, ठोकून काढेल मी, ठोकून काढेल मी.
सर, आपण म्हटलं
कोणाला ठोकून काढणार?
न्यायालयामध्ये पोलिसांना ज्या ॲट्रॉसिटीचा केस माझ्यावर लादण्यात आलेला आहे, कोणत्या आधारावर? सुप्रीम कोर्टाचे इतके जजमेंट्स मी हे वाचलेले आहे, इतके जजमेंट्स आहे. तुम्ही कोणालाही धरून काही एक 15-20 लोक जे संजय शिरसाटाच्या रोलवर आहे, पैसे घेऊन हे सगळं करणारे आहे, एका पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन इम्तियाज जलील मुर्दाबादचे नारे देतो, पोलिसांवर प्रेशर टाकतो. त्या दिवसाचा त्याचं कॉल रेकॉर्ड घेतलं तर आपल्याला कळेल त्या मंत्र्यांचा की किती पोलीस स्टेशनला, CPला, DCPला सगळ्यांना फोन करून पोलीस अधिकारी मला सांगत होते की इम्तियाज जी we are helpless, वो मंत्री हमारे को इतना दबाव डाल रहा है की अभी का अभी FIR register होना. केलं त्यांनी, पण त्यांनाही माहीत आहे. नाही माहीत असलं असतं तर आजपर्यंत त्यांनी माझ्यावर कारवाई केली असती. ते कारवाई करत नाही याचं कारणच एक आहे की त्यांनी चूक केलेली आहे. आता मी कोर्टामध्ये त्यांना फेस करेन.
सर, आपण म्हटलं मोर्चा म्हणजे काय भाजपच्या
आपण ठोकून
लोकही काही दाखल झाले होते मोर्चामध्ये असं पण
मोर्चामध्ये व्हिडिओ आहे. या SC समाजाचा जे मोर्चा होता, जे माझ्या भावना दुखावली. इम्तियाज जलील मागच्या 24 वर्ष पत्रकार होतो, 10 वर्ष लोकप्रतिनिधी होतो. या 34 वर्षामध्ये माझ्या विरोधात एक साधी नोटीस पण कोणी हे दिली नाही आहे की मी काही अपशब्द वापरलेला आहे.
मग सर, मोर्चा भाजपने घडवून आणला असं म्हणायचं?
काही भाजप ही त्याच्यामध्ये तितकं सक्रिय होतं जितकं एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना होती. भाजपचे लोक गली गली जाऊन आम्ही तुम्हाला 300 देणार, 500 देणार, 300 देणार, 500 देणार, लोकांना त्याचे व्हिडिओज आहे अवेलेबल की भारतीय जनता पार्टीचे ॲक्टिव्ह वर्कर्स.
अजित पवार यांनी सुद्धा एक वक्तव्य केलेलं आहे की पाचवीच्या नंतर विद्यार्थ्यांना हिंदी शिकवण्यात यावी. याकडे आपण कसं पाहता, आपलं मत काय यावरती?
क्या है की देखा, भाषा जे आहे ना त्याला काही मर्यादा नसायला पाहिजे. मी मराठी शिकलेलो नाही आहे, पण मराठी बोलतो, मला अभिमान आहे की मी मराठी शाळेमध्ये न शिकताना आज मराठीमध्ये तुमच्याशी वार्तालाप करतो, कारण या राज्यामध्ये राहतो मी. आणि मी विधानसभेमध्ये असताना एक मागणी केली होती की CBSE स्कूल्समध्ये, इम्तियाज जलीलने मागणी केली होती, सर्व CBSE स्कूल्समध्ये जेव्हा मराठी नाही होती तर मी मागणी केली होती तुम्ही कंपल्शन करा की परमिशन देताना महाराष्ट्रामध्ये सर्व CBSE स्कूल्समध्ये मराठी कंपल्सरी करायला पाहिजे, कारण मला माहीत आहे भाषेचा इम्पॉर्टन्स काय आहे. आता हे जे सगळं चाललेलं आहे ना भाषेवर विवाद, आपल्या राज्यामध्ये असा झालेला आहे, काहीही मुद्दा आला तर त्याला आपण कशा एक विवाद त्याच्यामध्ये उभा करू आणि त्याच्यावर चर्चा करू, म्हणजे अनवॉन्टेड जे डिस्प्यूट्स होतो ना ते आपण कशा तयार कर.
म्हणजे विकासाचे मुद्दे.
अरे हिंदी शिका, मराठी शिका, फ्रेंच शिका, जर्मन शिका, उर्दू शिका, हे सगळं भाषे आपलीच आपण शिकलं तर आपल्याही ग्रोथ होणार आहे.
विकासाच्या मुद्द्यापासून.
तुम्हाला काय वाटते, पहिली पैशांची निवडणूक आपण लढणार आहात, मात्र मुंबई महानगरपालिकेवरती भाजपचा किंवा महायुतीचा झेंडा फडकला जाईल असं भाजपचे नेते बोलत आहेत, याकडे कसं पाहता?
नाही, फक्त तेच का बोलत आहे, सगळे लोक बोलत आहे ना. काँग्रेसला असं वाटतं की आमची सत्ता येणार, राष्ट्रवादीला आमची सत्ता येणार आहे, MIM ही सांगू शकते ना की आमची सत्ता येणार आहे करके. बघा, सर्व राजनैतिक पक्षांचा एकच उद्देश असतं की मतलब जास्तीत जास्त सीट कसा आपण निवडून आणायचे आहे. मुंबईमध्येही आम्हाला खूप चांगला प्रतिसाद यावेळी मिळणार आहे. मागच्या वेळी आम्ही 2 कॉर्पोरेटर्स आम्ही आमचे जिंकले होते यावेळी, आणि खूप सारे असे कॉर्पोरेटर्स होते ते खूप कमी अंतराने त्यांचा पराभव झाला होता. औरंगाबादचं जसं उदाहरण दिलं, आमचे 26 कॉर्पोरेटर निवडून आले होते, 28 कुणाचे होते तर शिवसेनाचे होते आणि 24 जे आहे ते भारतीय जनता पार्टीचे होते. आमचे 3 कॅन्डिडेट्स असे होते, एक 12 मतांनी पराभव झाला होता, एक 54 मतांनी पराभव झाला होता आणि दुसराही असा 60-70 मतांनी पराभव झाला होता. ते तीनही जिंकले असते तर सिंगल लार्जेस्ट पार्टी आम्ही राहिले असतं. पण त्यावेळी ही परिस्थिती अशी होती की नाही, MIM म्हणजे अछूत, अनटचेबल आहे, यांना आपण कोणीही हात लावू शकत नाही. आता परिस्थिती बदललेली आहे. आता आम्हाला सगळं समजा चांगले सीट्स मिळाले तर खूप सारे पार्टीज आम्हाला अलायन्ससाठी, पोस्ट पोल अलायन्ससाठी तर नक्की आम्हाला अप्रोच करतील.
अगोदर
विधानसभेमध्ये तुमची वंचित बहुजन आघाडीसोबत युती झाली नाही, मात्र येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये त्यांच्यासोबत युती होऊ शकते का?
मला माहीत नाही आहे, कारण जेव्हा हे प्रश्न आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विचारण्यात आलं होतं तर त्यांनी सांगितले की दूध का जला भी छाछ फूक फूक कर पीता है करके, आणि त्यांनी काही हे केलं नाही आहे. आम्ही वारंवार हे बोललेलं आहे की जेव्हा हे अलायन्स झालं होतं, महाराष्ट्रातले मुस्लिम आणि दलित समाज, वंचित घटक जे आहेत त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा तयार झाली होती की बाबा आपल्यालाही आता सत्तेमध्ये आपल्या संधी मिळणार आहे. पण काही कारणाने ते पुढे जाऊ शकलं नाही आणि ते विस्कटलं. आता बघू, ते आमचे मोठे बंधू आहे, त्यांनी निर्णय घेतला तर आम्ही तर आजही त्याच्यासाठी तयार आहे. म्हणजे
कालच्या मोर्चानंतर
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली भूमिका नेमकी कशी असणार आहे, किती कोणासोबत जाणार आहे
कोणासोबत जाणार आहे का?
अलायन्स वगैरे?
आणि
नाही, अलायन्सच्या संदर्भात आता म्हणजे आम्ही जे आहे, समजा ये 4 जिल्ह्यांची जबाबदारी जे आहे आमचे युसुफभाईकडे आहे, त्यांनी समजा आम्हाला प्रपोजल दिले की आपल्याला स्थानिक लेवलवर या पक्षाशी किंवा या संघटनेशी आपल्याला अलायन्स करायचे आहे, तर त्याचा सगळे अधिकार जे आहे ते युसुफभाई करतील. त्याच अनुषंगाने सोलापूरचा काही डिसिजन असेल तर आमचे फारुख शाब्दी साहेब लोकल लेवलवर, कारण महानगरपालिका, नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे इलेक्शन्स होतो ते लोकल लेवलवर असतं. आम्ही महाराष्ट्रावर आघाडी केली कोणाच्या सोबत तर बहुतेक त्या शहरामध्ये, एका शहरामध्ये त्यांचं काही अस्तित्वच नाही आहे. त्या लोकल लेवलवर काय काय असतील ते लोकल लेवलची जे बॉडी आहे ते त्याच्या बाबतीत निर्णय घेतील आणि फायनल अथॉरिटी जे आहे ते आमचे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब मान्य करतील.
शालेय पाठ्यक्रमामध्ये सध्या हिंदीचा मुद्दा
साहेब, प्रचाराचा साहेब हे नारळ फुटलेलं आहे असं समजायचं का?
हो, फुटलेला, ऑलरेडी फुटलेला आहे. ओवैसी साहेब आता 29 तारखेला परभणीला येऊन पुन्हा ते फोडणार आहे. आम्ही तर सर्वे करायला निघालेले आहे. युसुफ साहेबांचा आग्रह होता की आपण एक सभा पण घेऊ म्हणून हे करत आहे. RSSचे लोक त्यामध्ये शिरले होते. उसमें काय आहे त्यांचा प्रयत्न की हे दलित समाजाला एकनाथ शिंदेच्या मार्फत भाजपशी जोडायचं आहे. एकच आहे ना, एक ही थाली के चट्टे बट्टे है दोनों भी. हाँ, दलित समाज है तो SC समाज जो है वो भाजपा के साथ जाता नहीं था, तो अब क्या करना चाहिए, तो इसका सहारा लो और एकनाथ शिंदे के जरिए है तो इनको भाजपा के साथ है तो जोड़ दो करके. हे सगळं षडयंत्र जे आहे ना, खूप वाईड त्याचा स्कोप आहे.
साहेब, भ्रष्ट लोकांवर कारवाई होईल असं तुम्हाला वाटते का?
आपण आता
नाही, सरकार काही करणार नाही.
सध्याचं जे सरकार आहे.
मी स्वतः जाऊन CBI हेडक्वार्टरला गेलं मुंबईला. मी स्वतः जाऊन डायरेक्टर जनरल अँटी करप्शन ब्युरोकडे जाऊन सगळे डॉक्युमेंट्स दिलेले आहे.
साहेब, सगळी व्यवस्था.
नियम काय सांगतं हा की साहेब, आम्ही प्रपोजल पाठवू सरकारकडे आणि सरकार जे आहे ते प्रपोजलला एक्सेप्ट करतील, नाही करतील. हा? म्हणजे सगळ्यांचे हात तुम्ही बांधलेले आहे की भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे. कोण कोण असा माणूस असेल होम मिनिस्टर जे आपल्या सरकारच्या एका मंत्र्याच्या विरोधात ते अप्रुव्हल देणार की आता करा तुम्ही इन्क्वायरी करा करके. देवेंद्र फडणवीस त्यांचे सगळे भाषण मी काढलेले आहे साहेब, सगळं भाषण. त्यांनी अजितदादाच्या बाबतीत काय बोलले होते, राणेच्या बाबतीत काय बोलले होते, ते हसन मुश्रीफच्या बाबतीत काय बोलले होते, सगळ्या मंत्र्यांच्या विरोधात त्यांनी काय बोलले ते सगळे भाषण काढलेले आहे. त्यांनी समजा याच्यावर कारवाई केली नाही तर जे मुंबईमध्ये इलेक्शन होतील, जिथे भारतीय जनता पार्टीची सभा होईल तिथे आम्ही आमचा LED screen लावून ते सगळे भाषणं त्यांचे जे मुरीद आहे, अंधभक्त आहे, त्यांना दाखवणार आहे की यांच्या बोलणी आणि करणीमध्ये काय काय फरक आहे, कसा फरक आहे करके.
Okay sir, okay sir, आता.